मैत्रिणींनो, तुम्ही बघत आहे माझं हे देवघरचं वरचं भाग आहे. इथे जे मी तोरण लावलेलं आहे हे नेहमी आपलं सुकून जाते, हे जे आपण पान लावतो तर, तर याकरताच मी एक भन्नाट अशी आयडिया काढली आहे की उलनपासून मी या देवघराचं तोरण बनवणार आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर सुरुवात करू व्हिडिओला. मोजमाप घेण्यापासून आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. मैत्रिणींनो, आता आपण मेजरमेंट घेणार आहे, त्याकरिता मी हे टेप घेतलेला आहे. चला तर मैत्रिणींनो, आता मी मोजून घेते. त्यानुसार आपल्याला बेस घ्यायचा आहे. ते हे ट्वेंटी फाईव्ह सेंटीमीटर होत आहे, तर मी दोन इंच जास्त घेणार आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे ग्लू स्टिक, ग्लूगन, कैची, मोजमापासाठी टेप आणि वेगवेगळ्या कलरची उलन. चला तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. सर्वप्रथम मेजरमेंटनुसार आपल्याला बेसचं कटिंग करून घेणार घ्यायचं आहे. तर मी सर्वात प्रथम आता बेसचं हे जे बेस आहे, बेसला जे मी कापड यूज केलेलं आहे त्याचं मी आधी कटिंग करून घेते. त्यानंतर त्यावर आपण डिझाईन काढून घेऊ. मैत्रिणींनो, तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे मला पंचवीस ते सव्वीस सेंटीमीटर लांबीचं तोरण बनवायचं आहे. त्याकरिता मी हे बेस घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. I hope तुम्हाला व्हिडिओ दिसत असणार. तर बघा मैत्रिणींनो, हे पंचवीस सेंटीमीटर लांबी आणि मी रुंदीला चार सेंटीमीटर नाही पाच सेंटीमीटर घेते, बघू शकताय तुम्ही. आणि हे मी आता कट करून घेते. तुम्ही बघू शकत आहे व्हिडिओमध्ये मी हे असं पत्ते बनवत आहे. हे जसं आपण तोरण लावतो आंब्याच्या पानाचं, त्यानुसार आपलं आजचं हे तोरण बनवून रेडी होणार आहे. आणि बघू शकत असणार तुम्ही, मी हे पूर्ण खाली पत्त्यांची लाईन बनवत आहे. आणि तुम्ही बघत असणार की मी हे वरती स्पेस कशासाठी सोडलेलं आहे, तर त्यामध्ये मी असे आपले झेंडूचे फुलं असं असं स्केच करून लावणार आहे. I hope तुम्हाला हे दिसत असणार. मैत्रिणींनो, हे बघा, मी पूर्ण आंब्याचे पत्ते असं स्केच करून घेते. मैत्रिणींनो, असं डिझाईन कसं सोपी पद्धतीने बनवायचं हे मी माझ्या मागल्या व्हिडिओमध्ये बघित सांगितलेलं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही ते माझा व्हिडिओ नाही बघितलं असणार तर प्लीज माझ्या चॅनलवर जाऊन माझे आधीचे व्हिडिओ एकदा नक्की बघा. आवडल्यास लाईक करा आणि प्लीज कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरा नको. हे असं पूर्ण पत्ते मी असं काढून घेत आहे. हे बघू शकत आहे मैत्रिणींनो, तुम्हाला दिसत असणार. चला तर आता आपण उलनला उलनच्या कामाला सुरुवात करू. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे व्हिडिओमध्ये मी ऑरेंज कलरचं फूल बनवलेलं आहे. त्याचप्रमाणे हे येलो कलरचं फूल मी बनवत आहे. तुम्ही बघू शकत आहे व्हिडिओमध्ये.
हे बघू शकत आहे, अशा प्रकारे आपल्याला असं फूल बनवायचं आहे छान प्रकारे. हे अशा प्रकारे छान असं आपल्याला फूल बनवायचे आहे. मैत्रिणी, तुम्ही बघू शकता हे एकदम आपल्याला रिअल झेंडूचे फुलं दिसत आहे. हे आपल्याला छान असं चिकटवून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, सोबतच सोबतच मी तुम्हाला एक पानसुद्धा बनवायचं कसं ते पण दाखवत आहे. मी आधी पानाची अशी बाउंड्री बनवून घेत आहे. I hope तुम्हाला व्हिडिओमध्ये छान प्रकारे दिसत असणार. हे बघा मैत्रिणींनो, बघा हे असं छान असं चिकटवून घ्यायचं आहे आपल्याला. मैत्रिणींनो, मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की मी बेस कशाचा यूज केलेला आहे. सेम कालच्या व्हिडिओमध्ये पण मी हेच बेस यूज करून व्हिडिओ बनवलेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझं कालचा व्हिडिओ नाही बघितलं असेल तर प्लीज चॅनलवर जाऊन माझं ते व्हिडिओ चेक करा. हे बघा मैत्रिणींनो, एक फुलाखाली एक पान असं हे आजचं आपलं व्हिडिओ बनवून रेडी होत आहे. चला तर मैत्रिणींनो, मी आपले बाकीचं सगळं कंप्लीट करते. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की या साईडला मी पाच आपले झेंडूचे फुलं बनवले आहेत आणि पाच असे पानं बनवले आहेत. One two three four five, ठीक आहे. त्याचबरोबर मी या साईडला सुद्धा तसंच करत आहे. तसेच पाच झेंडूचे फुलं आणि पाच पानं बनवत आहे आणि मधात मी दुसरी डिझाईन देणार आहे. तर ते तुम्ही बघत राहा. माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा. हे अशा प्रकारचे आपल्याला फ्लावर बनवायचं आहे. बघू शकताय, असं गोल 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 आपल्याला असं ग्लू लावत जायचं आहे आणि आपल्याला उलनसुद्धा असं गोल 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 असं फिरवत जायचं आहे. I hope तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असणार आणि समजतसुद्धा असणार. आणि उरलेलं उलन आपल्याला कट करून घ्यायचं आहे, ठीक आहे. सोबतच त्याच्याखाली मी एक पानसुद्धा बनवत आहे. I hope तुम्हाला व्हिडिओमध्ये छान प्रकारे दिसत असणार. मी तुम्हाला आधी पण सांगितलं होतं, एक पान आणि एक फूल मी असं कॉम्बिनेशन घेत आहे. मैत्रिणींनो, अगदी आपल्याला हे रिअलसारखं दिसणारं आजचं तोरण बनणार आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
हे अशा प्रकारे. चला तर मैत्रिणींनो, मी उरलेले दोन फूल आणि दोन पान बनवून घेते. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की हे माझं अर्ध तोरण बनवून झालेलं आहे. या साईडला मी पाच फुलं आणि पाच पानं आणि या साईडला मी पाच फुलं आणि पाच पानं बनवलेले आहे. मधले मी पानं पूर्ण बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला कटिंगचं काम करायचं आहे, पण त्याआधी आपल्याला मी ही मध्ये जी जागा सोडली आहे त्यामध्ये आपल्याला दुसऱ्या कलर दुसऱ्या कलर उलनच्या कलरने आपल्याला काम करायचं आहे, ते आहे रेड. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, स्किप न करता. यामध्ये मी रेड कलरच्या उलनचे एक असं पॅच देणार आहे, बघू शकताय तुम्ही व्हिडिओमध्ये, असं मी पॅच देणार आहे. मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा. अशा प्रकारे पूर्ण आपल्याला हे रेड कलरचं उलन फिल करून घ्यायचं आहे. यामध्ये छान असं चिकटवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. हे बघा मैत्रिणींनो, मी आता पूर्ण असं फिल करून घेतलेलं आहे आणि यावर आपल्याला यावर आपल्याला आता स्वस्तिक बनवून घ्यायचं आहे. तर मी हे येलो कलरनी स्वस्तिक असं बनवून घेणार आहे. I hope तुम्हाला व्हिडिओमध्ये छान प्रकारे दिसत असणार. मैत्रिणींनो, हे दोन साईडला आपल्याला ऑरेंज कलरचे फूल आलेले आहेत, त्यामुळे मी इथे येलो कलर घेत आहे स्वस्तिक बनवायसाठी. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार उलनचा कलर डिसाईड करू शकता. हे बघा मैत्रिणींनो, हे आपलं असं स्वस्तिक असं रेडी झालेलं आहे. I hope तुम्हाला व्हिडिओमध्ये छान प्रकारे दिसत असणार. रेड कलरच्या उलनवर येलो कलरचं स्वस्तिक अगदी खूप छान दिसत आहे. चला तर मैत्रिणींनो, मी हे एक्स्ट्रा जे कापड आहे ते कट करून घेते.
मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे हे माझं पत्त्यांच्या साईडचं मी कट करून घेतलेलं आहे. सोबतच आपल्याला वरचंसुद्धा थोडंसं कट करून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे आपल्याला पकडायचं आहे आणि याला इथून असं कट करायचं आहे. हे बघा, हलकंसं असं पकडायचं आहे आपल्याला आणि इथून असं कट करायचं आहे. खालचं तर कट केलेलाच आहे, मी म्हटलं वरचं तुमच्यासोबत मी शेअर करते. हे बघा, अशा टाईपनी पूर्ण असं छान आपल्याला कट करून घ्यायचं आहे. I hope तुम्हाला व्हिडिओमध्ये छान प्रकारे दिसत असणार. हे बघा मैत्रिणींनो, आपलं हे आजचं देवघराचं तोरण बनून अगदी छान रेडी झालेलं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये आपण. मैत्रिणींनो, हे बघा, मी म्हटलं चला आज तोरण बनवलंच आहे तर लावूनसुद्धा बघून घेऊ, म्हणून मी हे तुम्हाला लावूनसुद्धा दाखवलेलं आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा मैत्रिणींनो, अगदी आपलं खरं पानांचं आणि फुलांचं अगदी तोरण वाटत आहे. हे बघा, तुम्हाला कसं वाटते नक्की मला कमेंटमध्ये कळवा. हे बघा, अगदी असं सुंदर असं आपलं आजचं हे तोरण बनवून रेडी झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.